तर मित्रांनो, welcome to my YouTube channel. तर विषय असा आहे, आपल्याला यायला जवळजवळ 12 वाजले आज आणि पुढं थोडेसेच वाहन होते, त्याच्यामुळे आपण ट्रॅक्टर खाली करतोय. शक्यतो वाहन आपण सकाळीच खाली करतो, कारण की थंडी ते असते त्याच्यामुळं. पण आज थोड्याच वाहन होते, त्याच्यामुळे आपण रात्रीचंच वाहन खाली करू आलो. आणि त्याच्यात पण इतकं गार आहे का पार मापाच्या बाहेर, आणि आपल्या जर्किंगला चैनसुद्धा नाही आणि वरतून आहे ना हवा पण लय गार येते. तर अजून आपल्याला जवळजवळ 1.5-1 तास लागेल खाली व्हायला. आपल्या पुढं एक, दोन आणि आपला जॉनी वन असे तीन ट्रॅक्टर आहे. त्यानंतर मग आपला नंबर आहे. तर चला बघू तिकडे जाऊन ट्रॅक्टर म्हणजे ते एका ट्रॅक्टरला म्हणजे किती टाईम लागत बा, बघू तिकडे जाऊन. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, हे बघू शकताय, इथं त्या साईडला एक ट्रक लागलेली आहे आणि इथं ट्रॅक्टर जोडीदाराचा, त्याचा पण आता मागले एकच भारा राहिलेला आहे. त्यानंतर आपल्या जोडीदाराचा दुसरा ट्रॅक्टर आणि त्याच्यात बी जॉईंट आहे. मग त्यानंतर जॉनी वन, मग आपला नंबर. तर आता अजून बराच टाइम आपल्याला इथं थांबावं लागेल. तर इकडे बघू शकता, आपला मित्र काय गुंडळून झोपेल. ऐ घेन पुढं. <laughs> ते बघू शकता, थंडीमुळे कस पॅक व्हायले.
चालू करून.
<laughs> पूर्ण काकडून जायले थंडीनं.
काय रे?
हे बघू शकता, एलियन आहे वरती. रात्रीचं वाहन खाली करायचं म्हणल्यावर लय थंडी वाजती.
ए, बाळ्या!
काय रे? हा.
ए, राख्या.
हा.
ए, राख्या.
हा, चाल वड ना.
काय वडू?
ट्रॅक्टर.
ए.
त्याच्यात पण एक विषय असा आहे, आपला जॉनी वन काय चालू होत नाही, त्याच्यामुळे त्याला टोचन करायला लागतं. काय? अय, ते ओढ राहिलं बरं का. त्याला काय वाढा ना भाऊ, कारण की एकदाच टेलर सहित ट्रॅक्टर ओढ राहिले.
थांब ना, ओढू दे त्याला थोडं. हा, कर चालू, उचल उचल. फायनली झाला बरं का जवानी वन चालू. आणि या मित्राची खुशी बघू शकताय खाली झाल्यामुळं. बाबा जाऊन बसेल डायरेक्ट टेलरवर.
बसंती, इन कुत्तों के सामने मत नाचना. ए दादा.
पडशी नाही खाली ते डायलॉग मारायला.
नाही, इथं इथं उभा राहा. बसंती, इन कुत्तों के सामने मत नाचना.
म्हणजे आम्ही कुत्रे.
अरे बस.
बसंती नाच.
ए, ते डायलॉग सांगतो त्याला, तुम्ही म्हणते.
धाम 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 धाम. बसंती नाच नाच, बसंती नाच.
हे अशा कारणामुळे ना झोप लागत नाही रात्रीच इकडे कारखान्यावर. आणि इथं बघू शकताय मोकार ऊस बी पडलेला आहे.
देर न हो जाए कहीं, देर न हो जाए.
आता नाचायलाच लागला भाऊ, कारण की याच एकच साखळी राहिलेली आहे.
ए, आता एवढा 40 किलोमीटर आलता का तू तिथे ह्यो झोपला आता, होय रे?
तर इथं बघू शकताय पूर्णपणे ऊस पडलेला आहे ट्रकीचा. याला काय जायला रस्ता नाही. तो ऊसावरून येणार का? का रे?
हा,
हेवी ड्रायव्हर आहे.
एवढा टाइम आहे इथे. अरे काय लवकर रे.
बघूया आता हे ऊसावरून ट्रॅक्टर जातो का नाही. लय गार लागू राहिले. इथं बघू शकताय कारखाना बराच जोरात चालू आहे, म्हणजे कासवाच्या स्पीडनं चालू आहे.
<laughs> कसा आहे थोडा <laughs> थोडा थोडा पुढे घे. बस लागला ट्रॅक्टर क्रेन खाली. हे खाल्ल्याशिवाय काय जमत नाही.
जमत नाही. झोप लागत झोप.
आणि झोप लागते नाही खाल्ल्यावर.
म्हणून गायच्या खातोय लावतून आणि मळकून.
पूर्णपणे गार वाजतंय याला, पण ते आता नाचून दाखवू राहिला आपल्याला, म्हणजे कळायला नाही पाहिजे.
हा? ए,
<laughs>
बाब्या.
265 गेले बरं का? टप्पू तर टाकलं ना टप्पू तसेच कांड्या उरले. हा.
ओय ओय ओय, कुठे गेला तो?
ए चहा वालेल चला ना, चहा पाजा ना.
ए दादा, ए दादा,
इथं रात्रीच्या वेळेस चहावाला येतो, पण अजून येईल का नाही काय माहिती.
बरोबर वाढवी.
अय चहा येईल काय रे?
ओय ओय, काय?
प्रोफेसर आहे. चाल नाही चहा पाज राहिला काय? चहा वाले येईल. <laughs> येर मस्त. अय चहा वाला कुठे नाही आहे? कुठे आहे चहा वाला रे? अ? इथं काय रात्रीचं झोपायला चान्सच नाही राहत, कारण की घे पुढं घे पुढं असं चालू असतं रातभर. आता आपण बी आपला ट्रॅक्टर पुढं घेऊन टाकू. इथं आतमध्ये बघू शकताय कसं दिसतंय, आणि मध्ये कोणी दिसत बी नाहीये.
हे रात्रीच्या वेळेस लवकर खाली झाल्यामुळे असं त्रास द्यायला चालू आहे.
ऐकून रे.
ओय, थांब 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 थांब, तसं नाही.
ते येडा नंतर टायर घातलाय त्याच्यावर काय काढायचं का?
जाऊ मग आता. लवकर खाली होऊन काय उपयोगच व्हायना, कारण की तिकडं वायर आणि ते दाबून ठेवले ट्रॅक्टर खाली. लागलं बघ डोक्याला.
अरे तू बात कर, अरे वायर ट्रॅक्टर माग घे. हा हो, इकडे इकडे होतो. अरे अरे, वर बघत मागे घे ना.
तर बघू शकता कोयता ते घासायला मस्त बनवलेलं आहे. फ्रीमध्ये फ्रीमध्ये कोयता घासायला. कोयता इतका मोठा कस काय? कोणचा कोयता आहे ते?
तिकडे ते.
इतका मोठा?
हा.
हे बघू शकता आपल्या जॉनी टुबी लागला क्रेन खाली आणि आपल्या जॉनी वनचं एक टेलरच राहिलेलं आहे. खाली झाल्यावर लय ताण असतो, तुम्हाला तर माहितीच आहे. ते डामन ते काढा, हे रशन ते टाका. ट्रॅक्टर ड्रायव्हिंग एवढं काय सोपं नाही, बघू शकताय. त्याच्यात बी थंडी वाऱ्याचं ते लय हाल होते डामन ते काढायला, तुम्हाला तर माहितीच आहे.
आणि मित्रांनो, हे बघा, टिपरू पडल्यामुळं रात्रीचं यांना उखलायला लागत होते. आज जवळजवळ बरंच 2 बैलगाड्या पडलेल्या होत्या, उचलल्यात सगळ्या त्यांनी.
अय, त्या बाळाला उचललंय. जागा आहे का?
आपला भारा काय उचललेला नाही अजून. नकोय करण बस. हा किती आयडिया येतात. आता बघा मित्रांनो कसं भारा उचलते ते. आणि हा तर डायरेक्ट निम्म्या रातचीच उसावर भिडलेला आहे हो.
आता आमच्या रविबाईचा पण बारा गेलेला आहे आणि एकच बारा राहिलेला आहे.
हे अशा प्रकारे ट्रॅक्टर खाली होतात मित्रांनो.
रोडच्या अवकाळ्या सांगितल्या तर फार
आणि याला जॉईंट आहे, त्याच्यामुळं आता आपला ट्रॅक्टर गेला पुढं. आजू गेला एकदा क्रेन खाली लावावं लागन, तेव्हा ते ट्रॅक्टर पूर्णपणे खाली होईन त्याचा.
बारा
हे जॉईंट असल्यावर लय त्रास आम्हाला.
ते रोडनी पण
रोडने तर ते त्रास वेगळा आणि जॉईंट असल्यावर हा त्रास वेगळा.
हा रगे ते बांधलं का बरं वायर असा ताकद आहे का? तर मित्रांनो, रॉकीबाई आता वायर टाकीत आहे. आता डांब काढणार आहे, पण डांब उचलत नसल्यामुळे गाड्याची थोडी तारांबळ होणार आहे.
खाली झाल्यावर हे असं त्रास राहतो.
खाली झालं का हा त्रास रोजचा.
आपल्याला पण काय क्रेन आहे ना.
हे असं त्रास राहतं रस्त्यात उचलायचं.
तर मित्रांनो, फायनली आपले पूर्ण ट्रॅक्टर आणि ते खाली झाले. तर चला आता मस्तपैकी काटा करू आणि कुठंतरी जागा बघू आणि झोपून राहू. चला. तर आलो आता फायनली आपण काट्यावर. बघू शकताय, सेन्सर कॅच झाल्यावर रेड लाईट लागला. 5938. हा. हा. तर मित्रांनो, फायनली आपला काटा बिटा झाला. हे आपले वजन पावते आहे. वजन बघू शकते, 15 टन 375 किलो. आणि इतकं वजन याच्यामुळं कमी आलं का आपल्या दीडच साखळ्या होत्या, त्याच्यात बी लय कमी भरलेलं होतं आणि त्याच्यात कोयता आणि ते काहीच नव्हतं मारलेलं. चला आता इथं कुठं जागा बिगा बघू आणि मस्तपैकी झोपू तिथं. तिथं बघू शकताय, सगळे वाहन बिन खाली करून मस्तपैकी झोपलेले आहे. आणि काही खाली ते करायचं राहिलेलं आहे.
तर मित्रांनो, आता झोपण्याची तयारी चालू आहे. तर आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करू. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.